भाऊ रामराम.
राम राम.
काय म्हणतं पारनेर सर्कल, काय म्हणतं पारनेरचे, पारनेर गण काय म्हणतं, तुमचं मठपिंपळगाव काय म्हणतं, तुमचं यंदाचं जिल्हा परिषदचं मतदान हे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, वंचित बहुजन आघाडी का नोटा का कोणाला मतदान करणार ना भाऊ तुम्ही?
<clears throat> उमेदवार कोणते उभं राहते याच्यावर अवलंबून आहे.
नाही असं.
आणि पहिली गोष्ट म्हणजे बीजेपी सोडून कोणालाही करू चांगला उमेदवार.
अच्छा. नाही नाही, चालतं चालतं. तुम्हाला शेवटी लोकशाही आहे, लोकशाही आहे.
नाही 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 मी हां नाही नाही नाही
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. त्यामुळे तुम्ही बीजेपी सोडून कोणताही पक्ष जे तुम्हाला आवडतं, कारण ज्याला ज्याला आपलं सद सदविवेक बुद्धीनं मतदान करायचं असतं, त्यामुळे तुम्ही कोणाला मतदान, आम्ही तेच विचारतो तुमचं मतदान कोणत्या पक्षाला, बीजेपी सोडून कोणत्याही पक्षाला.
हो, बीजेपी सोडून कोणालाही करू आम्ही.
पण तरी पण समजा कोणतं का म्हणजे थोडक्यात महाविकास आघाडी म्हणता का, महाविकास आघाडी राहील का तुमचं महायुती राहील?
महाविकास आघाडी.
थोडक्यात असं थोडक्यात असं तुमच्या एकंदरीत बोलण्यातून कल दिसतो की तुमचा म- महाविकास आघाडीच्या बाजूने, महाविकास आघाडी जो कोणी उमेदवार देईल हां त्याला तुम्ही निवडून द्याल, ते त्याचं मतदान द्याल त्याला.
हो, महाविकास आघाडी. हो, कोणी राहिलं तर काय अडचण नाही. हम्म, हो, कारण की <clears throat> म्हणजे शेतकरी खूप परेशान आहे पहिली गोष्ट म्हणजे.
हां बोल. अच्छा अच्छा स अच्छा स अच्छा.
म्हणजे सर्वच बाबतीत अं, शेतकरी परेशान आहे. तुम्ही हा एकीकडून अनुदान देता, एकीकडं खताचे भाव वाढून गेले.
हं. अच्छा.
हे लोकातून जो लोक दिसत नाही तोपर्यंत गव्हर्नमेंट काही करत नाही.
हां हां हां. अच्छा.
हां.
म्हणजे अं, थोडक्यात असं म्हणजे की तुम्ही म्हणजे तुम्ही शेतकरी आहे का एखाद्या जॉब करता का तुम्ही एक पक्ष?
नाही नाही, शेतकरी जरी नसलो तो वडील शेतकरी आहे, गाव शेतकरी आहे.
हं, हं. अच्छा. म्हणजे नाव ही शेतीशी जोडलेली आहे, त्यामुळे शेवटी कसं असतं की बाप दादा शेती करते, त्यामुळे तुम्हाला साहजिक आहे.
हा मग हा साहजिक आहे ते.
अगदी बरोबर आहे.
जे शेती करतो म्हणजे शेतीच असं नाही, आपली भारतीय अर्थव्यवस्था शेतीवर अवलंबून आहे.
नाही, अगदी अगदी बरोबर. अगदी बरोबर, अगदी अगदी बरोबर आहे.
सगळे धंदेच शेतीशी निगडीत आहे. त्यामुळे काय साहजिक आहे.
धन्यवाद.
चालेल.
येऊ का?
हो.